अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कामाला आता वेग आलेला आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास सांगली, कोल्हापूरच्या पुराचा धोका आणखी वाढण्याची भीती आहे आणि हाच मुद्दा आज हिवाळी अधिवेशनात गाजलेला आहे.
धरणातलं पाणी उंची वाढवल्यानंतर अलमट्टी धरणाच्या पाण्याचा अडथळा महाराष्ट्रातनं जाणाऱ्या पाण्याला होईल का, ह्याचं जलसंपदा विभागाने अभ्यास करणं आवश्यक आहे. यापूर्वी झालेल्या अभ्यासामध्ये असा निष्कर्ष आहे की पाणी तिकडं जात असताना आत्ताच्या सध्याच्या उंचीला त्यांनी थांबवलं पाणी, तर त्याचा आज फार मोठा अडथळा महाराष्ट्रातल्या पाण्याला होत नाही. पण आता उंची वाढवल्यानंतर काय अडथळा होतो याचं अभ्यास जलसंपदा विभागाने केला पाहिजे. यापूर्वी एकदा त्यांनी केलेला आहे अशी माझी.
निश्चितपणाने मागच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की एवढी कमी उंची असताना सुद्धा सांगली आणि इतर भागामध्ये पुराचा धोका या ठिकाणी होऊ लागला. पण काल आपण पाहिलं असेल की विधानसभेच्या चर्चेमध्ये शिवसेनेचे आमदार श्री नरके यांनी ही मागणी केलेली आहे की केंद्र सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि त्या उंचीवाढीला या ठिकाणी स्थगिती द्यावी. आणि आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी आम्ही जी मागणी केलेली आहे केंद्र सरकार त्याच्यावर विचार करेल, कारण की कोणाची उंची वाढत असताना या ठिकाणी कोणाचं नुकसान होईल असे प्रकल्प होऊ शकत नाही.